आपल्याला माहिती आहे की आज अमृत महोत्सव आहे, त्यांच्या अमृत आपण सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि नाईन्टीन फॉर्टी नाईनमध्ये आमच्या कॉन्स्टिट्यूशनचे अडॉप्शन झाला होता, तो आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेला आहे. आणि यावर्षी महाराष्ट्र शासनाने एक नवीन उपक्रम घेतलेला आहे, घर घर संविधान हे कार्यक्रमाचं नाव आहे. आणि याच्यात फक्त एक दिवस नाही, पूर्ण वर्ष कार्यक्रम होणार आहे. याच्यात शाळामध्ये, महाविद्यालयात आणि नागरिकामध्ये पूर्ण जे कॉन्स्टिट्यूशन व्हॅल्यूज आहे, जो मूल्य आहे, त्यांच्याबद्दल एक जागरूकता निर्माण करण्यासाठी कार्यक्रम होणार आहे. तो लोकप्रतिनिधीसाठी पण कार्यक्रम होणार आहे, कर्मचारी अधिकारीसाठी पण होणार आहे. तो हे आहे की जो आमचे राईट्स आहे, ड्युटीज आहे, त्यांच्याबद्दल अजून एक चांगल्या पद्धतीने एक जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि संविधानाच्याबद्दल यंग लोकांमध्ये जे एक चर्चा झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये एक जागरूकता निर्माण करण्याच्या करण्या कर करायला पाहिजे म्हणून हे कार्यक्रम आहे. प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारीच्या खाली एक समिती करण्यात आलेला आहे आणि राज्यस्तरात मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे आणि याचे कार्यक्रम, चर्चासत्र, स्पर्धा आहे वगैरे पूर्ण वर्ष घेण्यात येणार आहे. तो यावर्षी अमृत महोत्सव एक चांगल्या पद्धतीने आम्ही सगळं मिळून साजरा करूया.
वाक फॉर संविधान हा संविधान दिनानिमित्त जे आयोजित होतो तो त्यामागचा उद्देश असा आहे की संविधानाच्या जनजागृती व्हावी. आता संविधानाची जनजागृती व्हावी म्हणजे काय, तर हे संविधान काय आहे, त्याची प्रास्ताविका काय सांगते, नागरिकांचे मूलभूत अधिकार कोणते, नागरिकांचे कर्तव्य काय आहे, माणसाच्या जगण्याचं काय तत्त्वज्ञान संविधानामध्ये आहे, तर याबद्दलची माहिती लोकांमध्ये व्हावी, ज्याला प्रबोधनात्मक म्हणू आपण, तसा हा उत्सव आहे वाक फॉर संविधान. तर संविधानाचा महोत्सव पण म्हणता येईल आपण याला. आणि या दिवशी संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणे, त्यांना अभिवादन करणे, कारण ते संविधानाचे शिल्पकार आहे आणि ते संविधानाचे शिल्पकार असल्याचं संविधान सभेने त्यांचं कौतुक केलेलं आहे. म्हणजे एवढं योगदान त्यांचं या संविधान निर्मितीमध्ये आहे, तर त्यांचा पण जय मला वाटतं त्यांचं अभिवादन करून त्यांच्या कार्याची आठवण करणे, स्मरण करणे आणि त्यांनी संविधानामध्ये ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहे माणसाच्या जगण्याचा, त्याच्याबद्दलचं दरवर्षी आपण काय म्हणू त्याचं उजळणी झाली पाहिजे. आणि आपल्याला हे सातत्याने करावं लागेल, लोकांमध्ये पोहोचवावं लागेल. हक्का प्रती लोक जागृत होतील तसे कर्तव्याप्रती पण जागरूक झाले पाहिजे, कारण हे देशाचं संविधान आहे आणि या संविधानाच्या नुसारच संविधानानुसारच देशाचा कारभार चालतो, तर या कारभारामध्ये आपण कुठे आहोत?
सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक
आणि जर नसो तर आपण या कारभारामध्ये आपली सक्रियता पाहिजे. आपण नागरिक म्हणून जर कुठल्या काही गोष्टी कोणी चुकीच्या करत असतील तर त्या आपल्याला थांबवता आल्या पाहिजे, आपल्याला प्रश्न विचारता आला पाहिजे. प्रश्न विचारण्याचं पण अधिकार आपल्याला या संविधानाने दिलेला आहे, जसा मताचा अधिकार दिलेला आहे. अशा अनेक सुंदर गोष्टी या संविधानामध्ये आहे, ते लोकांपर्यंत पोहोचवणे, तरुणांपासून तर सगळ्यांपर्यंत पोहोचवणे, आणि त्यासाठी एक वाक फॉर संविधान हे एक माध्यम आहे. वेगवेगळे कार्यक्रम असू शकतात.
खोब्रागडे साहेब, पाच वर्ष आधी हा उपक्रम तुम्ही सुरू केला होता आणि त्याचा आज फलस्वरूप मिळालं का? केंद्र शासनाने ज्याचा जी आर काढला, राज्य शासनाने काढला, काय?
हो, हे दोन हजार पाचला जे सुरू केलं प्रास्ताविका वाचन, ते दोन हजार आठला महाराष्ट्र शासनाने शाळा, कॉलेजेस, विद्यापीठात, शासकीय कार्यालयामध्ये प्रास्ताविका वाचन सुरू केलं, संविधानावर चर्चा सुरू केली आणि दोन हजार पंधरापासून भारत सरकारने सुरू केलं. म्हणजे केलं नाही असं नाही, उशीर झाला ते करायला. खरं म्हणजे देश प्रजासत्ताक झाला तेव्हापासून संविधान लोकांना सांगणे हे आवश्यक होतं, ते सरकारचं काम होतं. पण ते सरकारला पण आपल्याला सांगावं लागते, आठवण करून द्यावी लागते त्यांच्या कर्तव्याची. तो एक आपला संविधान अधिकारच आहे, तो आपण केला आणि मग नागपूरमधून ते सुरुवात झाली. आता देशभर शाळा, कॉलेजेस, विद्यापीठामध्ये, शासकीय कार्यालयामध्ये संविधान दिवस होतो. दोन हजार एकवीसला देशाचे राष्ट्रपती यांनी स्वतः प्रियांबल वाचन केलं, ज्याचं वाचन आम्ही दोन हजार पाचमध्ये नागपूरमधून सुरू केलं होतं. तर ह्या वेळ लागतो, पण ह्या गोष्टी, कारण देशाचं संविधान आहे, कोणाला आवडो की नाही आवडो, त्या कारभार चालतो आहे, तर त्याच्याबद्दलचं प्रेम, निष्ठा, त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. अंमलबजावणी केली तर संविधानाचं रक्षण होईल, हा या मागे उद्देश आहे.
साहेब, तुम्ही म्हणाले की घर घर संविधान पोहोचतं तर गरजेचं आहे, पण त्या व्यतिरिक्त मेंदूचंही संविधान गेलं पाहिजे. काय नेमकं तुम्ही त्या?
हो, नाही, आपण जेव्हा म्हणतो की घर घर संविधान गेलं पाहिजे, तर हर घर संविधान, त्याचबरोबर हर मन संविधान, प्रत्येकाच्या मनात ते संविधान रुजलं पाहिजे. संविधानातली जी तत्वे आहेत ती तुमच्या मनात, मेंदूमध्ये रुजली पाहिजे. आणि आपल्या देशाची जी प्रगती होते आहे आज, ती संविधानामुळे होते आहे. तर हे नुसतं घरात पोचून चालत नाही. संविधान हे मुलांच्या शाळेच्या, कॉलेजच्या अभ्यासक्रमामध्ये आलं पाहिजे, हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. तेव्हा ते खरं, जेव्हा ते अभ्यासक्रमात येईल, लोक त्याचा अभ्यास करतील, तेव्हा ते खरं त्या संविधानाचं महत्त्व हे लोकांना पटेल. हे या दिवशी मला नमूद करा असं वाटतं.
धन्यवाद.